हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी तुमचा Kokani.chetan. आज आहे सुट्टी.
तेच करतो.
काय केलं बघा, मस्त असं खरडा बनवते ना म्हणता.
चालू आहे अजून बनवणं कुठे. आणि इकडे असं बघ मस्त काय बनवलंय हे बघ मस्त असं वांग,
आणि इथे मस्तपैकी बघा ममताने मस्त वांग, शेंग, बटाटा आणि सुके बोंबील टाकलेत.
त्याच्यामध्ये बोंबील टाकले.
मस्त असं तिने आज कालवण बनवलंय सुक्या बोंबलाचं.
दिसतंय ते अजून थोडं. हा, हे बघ असं.
आणि ते मस्त असं खरडा बनवत आहे.
हम्म, दिसलं का? आणि हे खात नाहीत ना आई दादा वगैरे, त्यांच्यासाठी तिकडे काळ्या वाटाण्याची.
येस, दिसलं ना? हा, इथे काळ्या वाटाण्याची उसळ केली आहे आईनी दादांसाठी.
हा, हे बघ अशी मस्त उसळ बनवली आहे.
हे बघा,
हे बघ अशी, म्हणजे भातासोबत पण खाता येईल ना, अशी बनवली आहे बघ.
असा आजचा मस्त असा मेनू आहे जेवणाचा.
आणि चपात्या करायच्या आहेत अजून, भात झालेला आहे ऑलरेडी.
हा, चपात्या आणि भात.
हम्म
आणि सकाळी मस्त असा ममताने शिरा केला होता. हे बघा, असा मस्त असा खरडा होता. ती तयारी करते खरडा बनवायची, आता भाजून घेते.
हम्म हे बघ असं भाजलंय. आता मिक्सरला जरा लावून घेणार आणि परत त्याच्यात जरा अजून एकदा त्याला असं परतणार माझं तेलावर.
आणि हे बघा, ती आता मिक्सरला लावणार आहे. हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? मी तुमचा Kokani.chetan. आज आहे माझ्या ऑफिसला सुट्टी, त्याच्यामुळे आज घरीच आहे मी. आज आहे संडे आणि सकाळी उठलो, सगळी तयारी झाली, आंघोळ वगैरे आटपली. मी पण घेऊन आलो थोडं सुकी अशी मच्छी घेऊन आलो, सुके बोंबीलाच आणलेत मी. तर म्हणता बनवणार आहे त्याचं कालवण असं एकच. आणि बघूया अजून पण इतर काय काय बनवायचा तिचा आज प्लॅन आहे. आणि अनामिकाचा पण मी सगळा पिंजरा वगैरे धुतला आहे, त्याचा जरा बेड खाली केली आहे. आता मला दाखवतो, तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. आई दादा वगैरे सगळे झालेत रेडी सकाळी लवकर उठूनच. अनामिकाचा पिंजरा असा मस्तपैकी धुवून ठेवलाय. ती आता इथं बघा कोथिंबीर घातली तिला, पण ती बेड खाली लपली आहे. सगळे जास्त लोक असले की ती घाबरून लपते अशी, ती येते बाहेर बरोबर खायच्या वेळी. हॅलो, आता जेवायला बसलोय आम्ही. ममताने बघा मस्त असा सुक्या बोंबलाचा सार केलाय आणि बघा खरडा केलाय. तर या तुम्ही पण सर्वांनी जेवायला. आणि ते सर्व बसले जेवायला. आम्ही आता पटापट जेवून घेतो.
लेट झालंय,
मी पण तिकडे कपड्याची मशीन लावली आणि आता जेवून घेतो मग.
तोपर्यंत होईल मशीन.
हो, हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी. दुपारी जरा कामं चालू होती, भरपूर कामं होती आज, ती केली मी. ममता पण बिझी होती तिच्या कामामध्ये सर्व, त्याच्यामुळे थोडं शूट नाही करता आलं. कपडे वगैरे लावले मशीनला वगैरे. आणि मी डीमार्टला गेलो होतो दादा बरोबर. तर इकडे बघा ममता आणि आई म्हणून काहीतरी स्पेशल करताय. करताय ममता?
वडे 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 वडे
वा बघा ममता स्पेशल वडे करताय ममता आणि आई. आई काय झालं आज एवढा स्पेशली कसं मनात आलं?
हो जा.
Thank you. पण दादानी माझ्या आवडीचे वडे करतात ते.
हे बघ इकडे बघ.
आम्ही फक्त असं बोललो होतो दुपारी, त्यांनी thank you Mamata.
काय आज काय मनात आलं असं करायचं अचानक? हम्म?
तुला आणि दादाला पाहिजे होते ना दुपारी जेवताना बोललात ना.
हा, दुपारी आम्ही असं सहज बोललो, त्यांनी मनावरती घेतलं आणि बनवले. Thank you Mamata आणि आईला. आणि बघा आम्ही काय काय शॉपिंग करून आलो, दाखवतो तुम्हाला. डीमार्टला आम्ही जाऊन आलो ते. हे बघा, आम्ही डीमार्टला असं शॉपिंग करून आलो. दादानी मस्त असं मला जॅकेट घेतलंय, बाईक वरती घालतो आपण तसं, दाखवेन तुम्हाला मी. हे बघा, हे बघा, असं आम्ही कपडे शॉपिंग करून आलो.
ठेवा तुमच्यावर. ठेवतील तो डोक्यावर.
Thank you दादा, नेहमी काय ना काय घेत असतात. आम्ही गेलो की असा. तर आता आटपलाय ममताचं पण सगळी कामं वगैरे, तर आता आम्ही जेवून घेतो थोड्या वेळ. तोपर्यंत बघत राहा माझे व्हिडिओ.
हॅलो मंडळी, मी आता आलो आहे. ममता आणि मी बाजारामध्ये आलो आहे. आज जरा सकाळी व्हिडिओ नाही बनवता आला, आज सोमवार पण होता आणि खूप कामं होती ऑफिसमध्ये पण. मग आज इथे बघा दुसऱ्या दिवशी आलो आम्ही इथे बाजारात.
ते काय माहितीये का?
दोन दिवस कामात कसे गेले कळालं नाही.
कशासाठी? हम्म.
ममता बोलली चल आठवडा बाजार लागलाय तर आपण जाऊया. भाज्या पण काय नव्हत्या घरामध्ये, त्याच्यामुळे बघा आम्ही आलो बाजारामध्ये. बघा कशी आम्ही थोडं लेटच आलो कारण घरची कामं आटपून मग आलो. तर बघा ममता इथे कांदे बटाटे घेते. थोडे इथे चांगले असे कांदे बटाटे दिसले, आम्ही बोललो घेऊया. ममता बघा कसा हिसकावून घेते तिच्याकडून भांडं ते, आणि आता ती कांद्याने निवडते. बरं पडतं इथून आठवड्याचं सगळं भाजीपाला घ्यायला. बघा सगळी लोक कशी येत असतात इकडे, वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला वस्तू आपल्यासारख्या सामान्यांना घ्यायला खूप छान वाटतं. आता इथे कांदे बटाटे घेऊन झाले आमचे. मग आम्ही इथे पुढे चाललोय. या साईडला भाजीवाले असतात तिथे. आता ममता भाजी घेते. आलं वगैरे घेतलं आता तिने, आलं मिरच्या वगैरे आणि बीट जरा बघितले.
करे रे रे आधार किलो.
त्याच्यानंतर आम्ही पुढे आलो.
हे सगळ्यात
ते बघा मोटार वगैरे घेतले. बरं पडतं इथून भाजीपाला घ्यायला आठवड्याचा आपला. गावठी भाजी पण असतात इकडे.
वीस रुपये आधा किलो.
आणि आवळे पण घेतले, छान असतात आवळे खायला, चांगला असतो आपल्या शरीरासाठी.
रोज आवळा खाल्लेला पण खूप बस झालं.
आणि आता इथे टोमॅटो बघतोय ममता.
YouTube only YouTube
ते झालं की बघूया अजून काय भाजी घ्यायची आहे का ते.
passport आमचा घेणं चालूच आहे मंडळी. आणि ममता आता बघा परत भाज्या घेते. Still continue.
झाला सगळ्या भाज्या काय म्हणता?
आता आमचा भाज्या सगळ्या घेऊन झाल्या.
आपला वांगी
मी पण असं नाकाला बांधून होतो कारण धूळ खूप उडते बाजारामध्ये म्हणून. आता आम्ही घरी जातो लवकरात लवकर.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना?
हो
बघा आज आम्ही दोघं सुद्धा आहोत. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि बघा चेतन पण मस्त रेडी होऊन वगैरे बसलाय.
हो
जस्ट आता चेतनने पूजा वगैरे केली, सगळं आवरलेलं आहे आणि चेतन पण बसलाय जरा माझ्यासोबत गप्पा मारत. तर म्हटलं चला आज जरा ब्लॉग बनवूया, तुमच्यासोबत शेअर करूया ज्या काही आमच्या रोजच्या गोष्टी असतील त्या, ज्या आम्ही काही करू त्या.
हो
तर आज आहे शिवजयंती, तर सगळ्यांना शिवजयंतीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
हो हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी,
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
तर आज शिवजयंती आहे, तर आपल्या सगळ्यांना तर माहिती असेल शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे हा. पण थोडासा इतिहास पण आपल्याला माहिती पाहिजे ना, कसं काय आहे, कसं म्हणजे कोण होते आपले सगळे.
हो तेच ना, मोस्टली मला सगळ्यांनाच माहिती असतंच तेच, कारण की सगळे अभ्यास सगळे शिकलेलेच असतात म्हणा शाळेत वगैरे, है ना.
तर म्हणतात ते सांग, त्यांचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला होता शिवाजी महाराजांचा?
शिवनेरी.
वा.
<laughs>
आणि संभाजी महाराजांचा कुठल्या किल्ल्यावर झाला होता?
संभाजी महाराजांचा पुरंदर, पुरंदर ना, हा पुरंदर.
हम्म, बरोबर. आणि शिवाजी,
आता चला चेतन, तू आता जरा थोडंसं काहीतरी सांग मला इतिहास वगैरे काय, थोडंसं शेअर कर तुला ज्या गोष्टी काही माहिती आहेत त्या.
ठीक आहे, चालेल
हा
चालेल. शिवाजी महाराजांच्या आधी शहाजी राजे भोसले त्यांचे वडील होते. हे सरदार होते आदिलशाहीमध्ये, आदिलशाहीच्या दरबारात होते ते सरदार. मग त्यांनी म्हणजे ते खूप पराक्रमी होते आणि त्यांनी आदिलशाहीला म्हणजे खूप असं मुघलांच्या वगैरे जे आक्रमण व्हायचे त्यावेळी त्यावेळी मुघल पण आक्रमण करायचे. आणि आपल्या म्हणजे दख्खन भागामध्ये, म्हणजे आपला जो महाराष्ट्राचा भाग आहे दख्खन भाग, इकडे आदिलशाही होती, त्या भागामध्ये म्हणजे ते लोक आक्रमण करायचे आपल्या जे आपल्यापेक्षा जे कमी जे राज्य आहे त्यांना हरवायला. तर त्यांच्यापासून रक्षण आपले शहाजीराजे भोसले आहेत त्यांनी केलं होतं. त्यामध्ये त्याचे शूर सरदार होते. पण हां त्या काळामध्ये पण त्यांच्या मनात एक होतं की आपलं स्वतःचं का नाही राज्य व्हावं.
त्या काळात
त्यासाठी त्यांनी जे स्वप्न बघितलं ते त्यांनी आपल्या मुलाकडून पूर्ण क घेतलं त्यांनी.
मुलाकडून पूर्ण करून घेतलं
आणि त्याच्यामध्ये त्यांना मदत केली ते त्यांच्या पत्नींनी, जिजाऊ साहेबांनी. त्यांनी त्यांना असं जे मार्गदर्शन केलं ज्यामुळे आता एवढे साडेतीनशे चारशे वर्ष झाले तरी पण आपण त्यांचं नाव घेतो, कारण त्यांच्यावरती जे झालेले संस्कार आणि जे त्यांनी शिक्षण दिलं त्याच्यामुळेच आज शिवाजी महाराज हे घडलेले आहेत आणि आपल्या मनामनात घडलेले आहेत.
आणि आपण आहोत.
तर शिवाजी महाराजांचा असा कार्यकाळ तसा बघायला गेला तर ते पन्नास वर्ष जगले. सोळाशे तीस साली त्यांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती आणि वयाच्या बाराव्या वर्षीपासून त्यांनी या राजकारणामध्ये म्हणजे जे बोलतात स्वराज्य निर्मितीमध्ये त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली.
हा लढाई वगैरे सगळंच
सोळाव्या वर्षी त्यांनी शपथ घेतली की मला म्हणजे स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि तोरणा किल्ला जिंकून घेतला, हे तर सगळ्यांना माहिती असेल. आणि त्यावेळी त्यांना गुप्तधनही मिळालं होतं, तीन हंडे मिळून.
पहिला
असे त्यांना असे भरपूर वेळा त्यांना गुप्तधन मिळालं आहे त्यांच्या पूर्ण म्हणजे म्हणजे जेवढं त्यांनी आक्रमण केली किल्ल्यांमध्ये त्याच्या आता तेवढ्या नोंदी मला नाही माहिती, पण इतिहासात बोलतात भरपूर वेळा त्यांना मिळालं आहे गुप्तधन.
हम्म. आणि असे किती किल्ले जिंकून घेतले. बरोबर. आता
आणि अशा प्रकारे त्यांनी स्वराज्य निर्मिती करण्यासाठी खूप साऱ्या हालअपेष्टा सर सहन केल्या.
हाल अपेष्टा सहन केल्या.
हळूहळू त्यांनी राज्य वाढवली. सगळ्यात आधी त्यांनी सगळे सवंगडी आधी निवडले जे म्हणजे शेवटपर्यंत साथ देतील असे.
स्त्रियांना वगैरे त्यावेळी तुम्हाला तर माहितीच होतं असेल किती हाल अपेष्टेतून म्हणतात ना जावं लागायचं.
हो, खूप असा हालअपेष्टा होती.
पण आपण हे आज आता म्हणजे म्हणतात ना जगतोय ना, हो की नाही, एकदम असं <laughs> निर्धास्तपणे, ते त्यांच्यामुळेच आहे सगळं.
हो. आणि त्यांच्या आयुष्यातले मोठे क्षण असे बोलायचे झाले तर सुरतेवरती त्यांनी दोनदा स्वारी केली, अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाला बोटा छाटून पळवून लावली आणि आग्र्याहून सुटका, असे मोठमोठे क्षण आहेत.
फजिती
त्याच्याबद्दल लगेच तर काय सांगू नाही शकत आणि त्यांच्याबद्दल किती सांगणार, भरपूर मोठा आहे इतिहास सांगण्यासारखा.
सांगू नाही शकत, थोडंसं शॉर्टकट आम्ही कर. तेच ना, काय सांगणार त्यांच्याबद्दल, सगळ्यांनाच माहिती आहे.
तर आणि त्यांनी राज्याभिषेक त्यांचा जेव्हा झाला त्याच्यानंतर जवळजवळ सहा वर्ष त्यांनी राज्य केलं आणि सोळाशे ऐंशी साली त्यांचं निधन झालं.
हो,
त्याच्यानंतर संभाजीराजे आले, संभाजीराजांनी नऊ वर्ष राज्य केलं आणि सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाने त्यांना मारलं. त्याच्यानंतर पण खूप इतिहास आहे, खूप मोठा इतिहास आहे, तर मी शॉर्टकटमध्ये थोडा सांगितलं आहे.
पण आम्ही आता शॉर्टकटमध्ये सांगितलंय. <laughs> तेच ना.
तर अशा प्रकारे आपलं स्वराज्य जे होऊन गेलं आहे आणि जे रयतेच्या मनावर ज्यांनी राज्य केलं असे एकच राज्य होऊन गेले ते आपले शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. तर
सगळ्यांना मानाचा मुजरा.
शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
जय जय शिवाजी.
हॅलो मंडळी, आमचं आता जेवण झालं आणि खाली आम्ही थोडा राऊंड मारायला आलेलो. तर मी माझा व्हिडिओ इथेच एंड करतो. कोण नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Kokani.chetan. आणि ममताचा पण चॅनल आहे ममता अँड अनामिका, तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.